ताज्या व ठळक घडामोडींसाठी आजच Vista news Marathi channel subscribe करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा.
हा, ताई विजयी झाल्या पाहिजेत.
आहे.
भारत वाचवा, भारत वाचवा,
बारा.
भारत वाचवा, नाही तर उगाच जाऊ नका.
वा वा.
हा, इकडं जायचं इकडं पाहिजे हे करू नका.
मी आज गेले का राहिले की नाही वडिलांबरोबर उभी?
हा, तेच म्हणते.
भारत तुम्ही आशीर्वाद द्या मला.
तेवढं केलं ना म्हणजे आम्ही म्हणू आमची सुप्रिया सुळे.
वा! माझ्या माझ्या आयुष्याचं सार्थक केलं. ठेवा. वा. चल, तेवढंच पाहिजे.
पण तेवढंच पाहिजे आपल्याला. हा, आपण कोण आहे? मराठी. आपण कोण आहे? भारत. मग ते आपलं बसवाय.
वा
हा, पण ते प्रत्येकानं ते करायला पाहिजे. नोटी नाही घ्यायला पाहिजेत, हा, गटुळी नाही घ्यायला पाहिजेत. काम करून खा, पण भारत वाचवा.
वा.
चांगलं बोलला.
आशीर्वाद.
मोमेंट ऑफ the day. चलो.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, आपण पत्ता देतोय.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.